आमदार रोहीत पवार हे नामदार होणार का, असा सरळ प्रश्न आहे.
आणि मला आमदाराचा नामदार व्हायला 5 वर्ष थांबावं लागलं.
आदरणीय साहेब, आदरणीय राऊत साहेब, सावंत सर, सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या पण कार्यकर्ते म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवायच्या असतात. 2019ला पण एक प्रश्न घेतला होता, तसाच हे दोन शेवटचे प्रश्न आहेत, आपल्याकडून मला ते उत्तर पाहिजे. कार्यकर्त्यांना सुद्धा ते कदाचित लक्षात येईल ते प्रश्न कसे आहेत. सचिन तेंडुलकरची एक मुलाखत चालू होती, त्याने 200 रन वगैरे काहीतरी काढल्या होत्या. त्यावेळेला त्याला असा एक प्रश्न विचारला, समोर बरेच लोक बसलेली होती की हा तुझा रेकॉर्ड किंवा अशा पद्धतीने बॅटिंग कुणी करेल का? साहेब, विधिमंडळामध्ये आमच्या मनातला तसा कुणी आमदार तुम्हाला दिसतो का जो कदाचित पुढे विधिमंडळामध्ये यावा, ही आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे. दोघांनाही प्रश्न आहे.
मला फार लांब बघायची गरज आहे असं वाटत नाही.
साहेब, त्यांचा थेट प्रश्न आहे की आमदार रोहीत पवार हे नामदार होणार का, असा सरळ प्रश्न आहे.
मी एवढंच सांगतो, मी 1967 साली विधानसभेत गेलो आणि मला आमदाराचा नामदार व्हायला 5 वर्ष थांबावं लागलं होतं.